नमस्कार, Cook with Saritaमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण श्री सत्यनारायण पूजेसाठी बनवला जाणारा प्रसादाचा शिरा बनवतोय. या शिऱ्याचं प्रमाण मी तुम्हाला आज सव्वाच्या मापामध्ये तर सांगणारच आहे, पण 50 जणांसाठी, 100 जणांसाठी किंवा 200 जणांसाठी हा प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी किती साहित्याचं प्रमाण घ्यावं लागेल हे सुद्धा सांगणार आहे. मी तुम्हाला या ठिकाणी जे साहित्याचं प्रमाण आणि शिरा बनवण्याची स्टेप बाय स्टेप जी कृती सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही जर हा प्रसादाचा शिरा बनवला तर छान मौसूद आणि मोकळा तयार होईल. त्यासोबतच अजिबात फडफडीत होणार नाही, कोरडा होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं, प्रसादाचा शिरा बनवला की लगेच खराब होतो किंवा त्याचा आंबटसर वास येतो, तर ते न होण्यासाठी काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर मला प्रोत्साहन देण्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी सर्व साहित्य घेतलंय. आता या साहित्याचं प्रमाण आपण सव्वाच्या मापामध्ये बघूया. तर इथे मी सव्वा वाटी रवा घेतलाय. रवा घेताना जास्त बारीक रवा वापरायचा नाही. तर इथे मी तुम्हाला रवा दाखवते, हा पहा, जास्त बारीक नाहीये आणि जास्त मोठाही नाहीये. तर अशा पद्धतीचा रवा तुम्हाला या ठिकाणी वापरायचा आहे. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर हा रवा 125 ग्रॅम इतका आहे. त्यासोबतच इथे मी सव्वा वाटी साखर घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर साखर 125 ग्रॅम आहे. त्यानंतर सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी घ्यायचं आहे. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर दूध 150 ml आणि पाणी 150 ml आणि सव्वा वाटी तूप वजनी प्रमाणामध्ये 125 ग्रॅम. त्यासोबतच इथे मी 10 ते 12 मनुके, काजू बदाम पिस्त्याचे काप एक छोटी अर्धी वाटी घेतले आहेत, तुळशीची पानं, थोडंसं केसर आणि एक केळ घेतलं आहे. आता या सर्व साहित्याचं प्रमाण आपण सव्वाच्या मापामध्ये पाहिलं. आता 50 लोकांसाठी जर हा प्रसादाचा शिरा बनवायचा असेल तर वजनी प्रमाणामध्ये किती साहित्य घ्यायचं हे मी तुम्हाला सांगते. त्यासाठी इथे रवा 300 ग्रॅम घ्यायचा आहे आणि या ठिकाणी जे साहित्याचं प्रमाण मी वजनी सांगते म्हणजे 50, 100 आणि 200 लोकांसाठी ते सर्व प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलं आहे. त्यासोबतच 300 ग्रॅम रव्यासाठी पाण्याचं प्रमाण तुम्हाला 350 ml घ्यायचं आहे, म्हणजे 350 ml पाणी आणि 350 ml दूध. आता या ठिकाणी जर तुम्हाला फक्त दुधाचा वापर करायचा असेल तर तुम्ही 700 ml दूध वापरू शकता किंवा 700 ml फक्त पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि दोन्ही वापरायचं असेल तर 350 ml दूध आणि 350 ml पाणी.
त्यानंतर इथे 300 ग्रॅम साखर घ्यायची आहे. तर प्रमाण लक्षात ठेवा, जसं आपण सव्वाच्या मापामध्ये घेतो, सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी साखर, त्याच प्रमाणामध्ये 300 ग्रॅम रवा घेतलाय, त्यासाठी 300 ग्रॅम साखर घ्यायची, 300 ग्रॅम तूप घ्यायचं. 2 केळी 50 लोकांच्या प्रसादासाठी वापरायची आहेत. तुळशीची पानं, 18 ते 20 मनुके, त्यासोबतच एक छोटी वाटी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप. आता याचंच प्रमाण 100 लोकांसाठी बनवायचं असेल तर डबल करून घ्यायचं. बाकी सर्व साहित्याचं प्रमाण म्हणजे 20 ते 22 लोकांचा प्रसाद बनवण्यापासून 200 लोकांचा प्रसाद बनवण्यासाठीचं लागणारं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलं आहे. तर इथे पातेल्यामध्ये मी सव्वा वाटी पाणी घेतलं होतं. आता या पाण्यामध्येच आपल्याला जे सव्वा वाटी दूध घेतलं आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी या घेतलेल्या पाण्यामध्येच जे सव्वा वाटी दूध घेतलं होतं ते काढून घेते. आता दूध घेतल्यानंतर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे जे सव्वा वाटी आपण तूप घेतलं होतं ना, त्यातलं 2 चमचे तूप यामध्ये घालायचं. तूप घालून दूध आणि पाणी उकळवून घेतलं आणि ते रव्यामध्ये घातलं ना की रवा छान मोकळा सुटसुटीत तयार होतो आणि मऊसूदही तयार होतो. तर इथे पहा, पाण्यामध्येच दूध घातले, त्यामध्ये 2 चमचे तूप घातले. आता जे केसर आपण घेतलं होतं ते केसरसुद्धा यामध्येच घालायचं. म्हणजे केसर दुधामध्ये उकळवून घेतलं की दुधाला रंग छान येतो आणि शिऱ्यालासुद्धा. तर इथे सर्व केसर मी यामध्ये काढून घेतले. आता हे दूध आणि पाणी मिक्स करून घेतले, ते आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. त्यासोबतच आपण रवासुद्धा भाजून घेणार आहोत. तर इथे सर्वात आधी मी गॅसवर दूध गरम करायला ठेवते. मंद आचेवरती हे दूध आणि पाणी आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे. आता दूध आणि पाणी उकळतंय तोपर्यंत आपण रवा भाजून घेऊयात. तर त्यासाठी बाजूच्या गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. आता रवा भाजून घेताना लक्षात ठेवा, कढई जाड बुडाचीच घ्यायची, म्हणजे रवा खाली लागून करपत नाही आणि अगदी छान खमंग खरपूस भाजला जातो. कढई गरम झाली की आता यामध्ये जेवढं आपण तूप घेतलं होतं म्हणजे सव्वा वाटी, ते सर्व तूप एकाच वेळी कढईमध्ये काढून घ्यायचं. 2 चमचे तूप मी दूध आणि पाणी मिक्स करून घेतले, त्यामध्ये घातलं होतं. आता हे सर्व तूप मी कढईमध्ये काढून घेतले. तूप आता हे पूर्णपणे वितळवून घ्यायचं आणि हलकंसं गरम होऊ द्यायचं. तर इथे पहा, तूप पूर्णपणे वितळले, हलकंसं गरम झाले. आता यामध्ये जे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घेतले होते ते घालायचे आणि मंद आचेवरतीच तुपामध्ये हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. तूप जर तुम्ही जास्त गरम केलं तर ड्रायफ्रूट्स टाकले की लगेच करपतात, त्यामुळे तूप फक्त आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच हे ड्रायफ्रूट्स आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, हे ड्रायफ्रूट्सचे काप मी हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतले आहेत, तुम्ही पाहू शकता.
जर हे जास्त लालसर झाले तर आपण जो शिरा बनवतोय त्याची चव बिघडू शकते, शिरा कडवट होऊ शकतो. त्यामुळे फक्त हलकासा रंग बदलेपर्यंतच हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे सर्व ड्रायफ्रूट्स मी वाटीमध्ये काढून घेतले आहेत. आता त्याच तुपामध्ये जे मनुके घेतले होते ते घालायचे. आता या ठिकाणी ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घेताना लक्षात ठेवा, ड्रायफ्रूट्स वेगळे भाजायचे आणि मनुके वेगळे भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूट्ससोबतच मनुके कधीही तुपामध्ये भाजून घ्यायचे नाहीत. तर इथे पहा, मनुके तुपामध्ये घातल्यानंतर 1 ते 2 सेकंदामध्ये छान फुलले आहेत. आता हे मनुकेसुद्धा ज्या वाटीमध्ये मी ड्रायफ्रूट्स काढून घेतले होते त्यामध्येच काढून घेते. तर इथे आपले सर्व ड्रायफ्रूट्ससुद्धा भाजून झाले आहेत. त्यानंतर आता कढईमध्ये जे तूप आहे त्यामध्येच सव्वा वाटी जो रवा घेतला होता तो सर्व रवा घालायचा आणि आता मंद आचेवरती हा रवा छान रंग बदलेपर्यंत खरपूस असा आणि घरभर सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून घेत असताना लक्षात ठेवा, कितीही वेळ लागू द्यात पण मंद आचेवरतीच हा रवा छान खरपूस असा भाजून घ्यायचा, तरच तुम्ही बनवलेला प्रसादाचा शिरा छान तयार होतो, मोकळा मऊसूद असा. तर इथे मंद आचेवरती रवा भाजून होतोय तोपर्यंत बाजूच्या गॅसवरती दूधसुद्धा उकळतंय. रवा आपल्याला असाच एकसारखा हलवत छान असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे रवा सर्व बाजूनी एकसारखा भाजला जातो. आणि जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की प्रसादाचा शिरा बऱ्याच वेळा बनवल्यानंतर लगेच खराब होतो किंवा खाल्ल्यानंतर आंबटसर लागतो किंवा वासही तसाच येतो, तर ते होऊ नये म्हणून काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर इथं रव्याचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, काय सुंदर झालंय. अशा पद्धतीने रव्याचं टेक्स्चर झालं ना की तेव्हाच समजायचं रवा तुमचा अगदी परफेक्ट भाजला जातोय आणि शिरासुद्धा परफेक्ट तयार होणार आहे. तर इथे पहा, फक्त एक 3 ते 4 मिनटं मंद आचेवर मी हा रवा भाजून घेतलाय. रव्याचा तुम्ही रंग पाहू शकता, हलका हलका बदलायला लागलाय. आता आणखी एक 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती आणखी थोडासा डार्क रंग येईपर्यंत हा रवा मी भाजून घेणार आहे. आता रवा भाजून होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर या ठिकाणी मी जे केळ घेतलं होतं ते सोलून घेतले, ते आता मॅश करून घ्यायचं. जेव्हा केळ रव्यामध्ये घालायचं आहे त्याचवेळी मॅश करून किंवा चिरून घ्यायचं, म्हणजे केळ काळं पडत नाही आणि रवासुद्धा काळा होत नाही. आता शिरा लगेच खराब होऊ नये किंवा त्याचा आंबटसर वास येऊ नये किंवा आंबट चव लागू नये म्हणून काय करायचं, तर केळ घेताना तुम्हाला छान पिकलेलं केळ घ्यायचं आहे. जर प्रसादाचा शिरा बनवताना तुम्ही कच्चं केळ वापरलं तर प्रसादाचा शिरा लगेच खराब होतो आणि त्याचा आंबटसर वास आणि चवही येते. त्यामुळे ही टीप लक्षात ठेवा, प्रसादाचा शिरा बनवताना केळ छान पिकलेलंच घ्यायचं आहे. आता केळ मॅश करून होईपर्यंत तुम्ही पाहू शकता रवासुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालाय. तुम्ही रव्याचा रंगसुद्धा पाहू शकता. आता यामध्ये मॅश केलेलं केळ घालायचं. केळ घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता रवा तुम्हाला फसफसल्यासारखा वाटेल, पण भ्यायचं काहीही कारण नाही. केळ घातलं की रवा असाच होतो आणि केळ घातल्यानंतर जेव्हा रवा फसफसल्यासारखा होईल तेव्हाच रवा छान मोकळा आणि मऊसूद होतो.
तर इथे केळ घातल्यानंतर एक 2 मिनटं मी हा रवा छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये जे दूध आणि पाणी आपण उकळवून घेतलं होतं ते थोडं थोडं घालायचं. एका वेळी जर घातलं तर रवा बाहेर येऊ शकतो, म्हणजे हे मिश्रण उतू जाऊ शकतं. त्यामुळे थोडं थोडं दूध आणि पाणी जे उकळवून घेतलंय ते घालायचं आणि रवा अशा पद्धतीने मिक्स करायचा, म्हणजे याच्या गुठळ्यासुद्धा होणार नाहीत आणि रवासुद्धा छान एकसारखा मिक्स होईल. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं दूध आणि पाणी जे उकळवून घेतलं होतं ते मी यामध्ये घातलंय. रवा यामध्ये छान एकसारखा मिक्स करून घेतलाय. तर इथे पहा, दूध आणि पाणी रव्यामध्ये छान एकजीव झाले. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर एक 2 मिनटं वाफ काढायची. तर इथे पहा, मंद आचेवरती एक 2 मिनटं वाफ काढून घेतली आहे आणि रवासुद्धा छान फुलला आहे, मोकळा तयार झाला आहे. आता खालून एकदा हा रवा एकसारखा आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे रवा मी खालून एकदा छान एकसारखा मिक्स करून घेतलाय. त्यानंतर इथे आपण जी सव्वा वाटी साखर घेतली होती ती सर्व साखर यामध्ये घालायची आणि साखर घातल्यानंतर पुन्हा हा रवा आपण एकसारखा मिक्स करून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी जी काही स्टेप बाय स्टेप कृती सांगितली आहे त्या पद्धतीने जर हा प्रसादाचा शिरा तुम्ही बनवला ना तर परफेक्ट बनेलच. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रवा भाजून घेताना कसा घ्यायचा. तर रवा भाजून घेताना जर तुम्ही थोडासा जरी पांढरा ठेवला तरी बऱ्याच वेळाना प्रसाद असा कोरडा होतो, खाताना घास लागतात किंवा रुततो. रवा अशा पद्धतीने छान लालसर होईपर्यंत भाजून घेतला ना की रव्याचा सुगंधही छान येतो आणि रवा खाताना सुद्धा अजिबात रुतत नाही, त्याचे घास लागत नाहीत आणि परफेक्ट मऊसूद असा तयार होतो. तुम्ही या ठिकाणी या रव्याचा रंग पाहू शकता, परफेक्ट आलाय, अजिबात रवा पांढरा नाहीये. आता साखर मिक्स करून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं, पुन्हा एक 2 मिनटं वाफ काढून घ्यायची. तर इथे पहा, एक 2 मिनटं मंद आचेवरती मी छान अशी वाफ काढून घेतली आहे. साखर पूर्णपणे यामध्ये विरघळली आहे. आता पुन्हा एकदा रवा आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात. रवा मिक्स करून घेतानाच तुम्ही पाहू शकता दिसायलाच रवा किती मऊसूद दिसतोय, टेक्स्चरसुद्धा तुम्ही पाहू शकता आणि फुललायसुद्धा किती छान. रवा एकदा मिक्स करून घेतला की आता यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आपण तुपामध्ये भाजून घेतले होते ते घालायचे. त्यासोबतच यामध्ये एक छोटा अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आणि सर्वात महत्त्वाचं, श्री सत्यनारायण पूजेचा प्रसाद बनवतोय त्यासाठी यामध्ये तुळशीची पानं तर घालायलाच हवी. तर इथे मी थोडीशी तुळशीची पानंसुद्धा यामध्ये घालणार आहे. तुळशीची पानं घातल्यानंतर रवा पुन्हा एकदा खालून एकसारखा हलवून मिक्स करून घ्यायचा, म्हणजे एक अर्धा मिनटं आपल्याला हा रवा परतून घ्यायचा आहे. एक अर्धा मिनिटभर रवा परतून घेतला की आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती एक वाफ काढून घ्यायची. साखर घातल्यानंतर रवा जास्त वेळही गॅसवर ठेवायचा नाही, नाहीतर मग कडक होऊ शकतो. तर इथे पहा, एक अर्धा मिनिटभरच हा रवा झाकण ठेवून मी वाफवून घेतला आहे. परफेक्ट असा आपला हा प्रसादाचा शिरा बनवून तयार झाला आहे. तुम्हाला पुन्हा दाखवते, शिऱ्याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, एकदम परफेक्ट आले. रवासुद्धा छान फुललाय आणि छान मोकळा सुटसुटीत आणि मऊसूद तयार झाला आहे. आता हा प्रसादाचा शिरा आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात.
तर इथे पहा, प्रसादाचा शिरा मी तुम्हाला एका ताटामध्ये काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता पुन्हा एकदा या प्रसादाचं टेक्स्चर, रंगसुद्धा पाहू शकता काय सुंदर आलाय आणि चव म्हणाल तर अप्रतिम झाली होती. त्यासोबतच इथे तुम्हाला दाखवते प्रसादाचा शिरा पहा छान मौसूद तयार झाला आहे, अजिबात फडफडीत नाहीये, मौसूद आहे. आता प्रसादाचा शिरा एखाद्या भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये काढून घेतला की त्यावरती सुद्धा थोडीशी तुळशीची पानं घालायची आणि त्यानंतरच देवाला याचा नैवेद्य दाखवायचा. तर इथे मी सुद्धा आणखी थोडीशी वरून तुळशीची पानं यामध्ये घातली आहेत. आणि इथे पहा परफेक्ट असा आपला प्रसादाचा शिरा बनून तयार झाला आहे. हा प्रसादाचा शिरा 20 ते 22 लोकांना अगदी सहज पुरतो आणि बाकीचं प्रमाण तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंच आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.